नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं ग्रामविकासाच्या गप्पा थेट सरपंचाची विशेष भेट या सदरामध्ये मी Bhagwan Raitkar, लेखक, साहित्यिक, ज्येष्ठ पत्रकार आपलं सहर्ष स्वागत करतोय. या सदरामध्ये आपण सरपंचाच्या मुलाखती घेतोय आणि या मुलाखतीमध्ये ग्रामाचा विकास जो आहे तो विकास आपण जाणून घेतोय. आज आपल्यासोबत जे Sarpanch आहेत त्यांचं नाव आहे अनंतराव यादवराव चनखोरे. बोरी या गावातील ते Sarpanch आहेत. खरं म्हणजे ते Sarpanch पती आहेत आणि त्यांच्याकडनं आपण संपूर्ण ती माहिती जाणून घेतो. काही आजारी असल्यामुळं भाऊ इकडे आलेले आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, एकंदरीत ग्रामविकासाच्या दृष्टीनं गावामध्ये कोणकोणत्या योजना तुम्ही राबवल्या आणि त्याचा फायदा कशा पद्धतीने लोकांना होतोय ते आम्हाला सांगा.
पहिले तर सर मी आमचे खासदार आणि प्रतापरावजी जाधव केंद्रीय मंत्री आणि डॉक्टर संजयजी रायमुलकर आमदार साहेब यांचे आमच्या गावामध्ये जे काय आतापर्यंत विकास निधी दिला त्याच्याबद्दल त्यांचे पहिले तर आभार मानतो. त्यानंतर विकासाचं जर बोलायचं झालं तर माझ्या गावामध्ये जवळपास 18 ते 20 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
अच्छा.
आता माझ्या नदीच्या काठावर एक पैनगंगा आहे. पैनगंगेच्या काठावरचा छोटा पूल होता.
अच्छा.
तो पूल मोठा करण्यासाठी जवळपास 11 कोटी रुपयाचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आणि टेंडर झाले. आता दिवाळीनंतर कामाला सुरुवात होईल.
अच्छा.
त्यानंतर स्मशानभूमी, त्याच्यानंतर तुमचे सिमेंट रोड.
स्मशानभूमीमधलं कोणकोणतं काम समजा?
स्मशानभूमीमध्ये टोटल कामं झाली बिलकुल. नवी स्मशानभूमी झाली, पूर्ण खाली प्युअर ब्लॉक टाकले गेले, गेट झालं,
अच्छा. तार कंपाऊंड एक केलेलं आहे.
तार कुंपण केलेलं आहे. नदीच्या काठावर असल्यामुळे तार कुंपण केलेलं आहे.
अच्छा.
तिथे वॉल कंपाऊंड चालत नाही, त्याच्यामुळे तार फेन्सिंग केलेलं आहे.
अच्छा.
तर स्मशानभूमी म्हणजे याच्या अगोदर आमच्या गावात स्मशानभूमी लोक जर कोणी वारलं तर तिनं टाकून हे करायचं काम पडायचं आहे.
अच्छा. अंत्यविधी करायचं काम पडायचं.
मी हां, अंत्यविधी करायचं काम पडायचं. मी ज्यावेळेस सुरुवातीला Sarpanch झालो तर आमदार साहेबांना पहिलं मी काम सांगितलं की बाबा मला स्मशानभूमी आवश्यक द्या म्हणून. आणि सुरुवातीलाच त्यांनी पहिले एक 10 लाखाची स्मशानभूमी दिली.
अच्छा.
आता त्या स्मशानभूमीवर कमीत कमी 30, 40, 40-50 लाख रुपये खर्च झालेले आहेत.
अच्छा.
एवढी सुपर स्मशानभूमी केली आम्ही आता ती सौंदर्यीकरण वगैरे सगळं माझ्या गावाला.
सौंदर्यीकरण त्याचं. अच्छा. याशिवाय कोणतं काम गावामध्ये? सभा मंडप वगैरे आहे का?
गावामध्ये अजून सिमेंट रस्ते झाले. सभामंडप तर आमच्या टोटल मंदिराचे सभामंडप.
अच्छा. कोणकोणते मंदिर आहेत आणि सभा मंडप कोणते आहेत?
आमचे एक दोन देवीचे मंदिर आहेत. दोन्ही देवीच्या मंदिराला जवळपास दोन दोन सभामंडप झालेले.
अच्छा.
आता एक नवीन एक आता सभामंडप मंजूर झाला जवळपास 30-35 लाखाचा. दोन या हिशोबाचा दोन करायचा आहे त्याला.
अच्छा.
आणि दुसऱ्या देवीच्या मंदिराजवळ 3 सभामंडप झाले.
अच्छा. आता इतर समाज बांधवासाठी कुठल्या प्रकारचे?
समाज बांधवासाठी पण दलित वस्तीतले रस्ते पूर्ण झालेले आहेत, गट्टू झालेले आहेत, सिमेंट रस्ते झालेले आहेत.
एक आम्ही आता आमदार साहेबांना एक संविधान भवन म्हणून जे शासनाचं योजना आहे समजा, ती एक त्यांच्याकडे प्रस्ताव टाकलेला आहे.
हा. हा. अच्छा.
आमदार साहेबांनी त्याचा एक विचार केलेलाच आहे.
हा.
ते पण लवकरच होऊन जाईल.
अच्छा. एकंदरीत कामं मंजूर करण्याच्या दृष्टीनं आमदार साहेबांचा खूप नामोल्लेख तुम्ही केला, तर ते कशा पद्धतीने काम मंजूर करताना कशा पद्धतीने साहेब मार्गदर्शन करतात आणि मंजुरात कशा पद्धतीने देतात?
नाही, आमदार साहेबाचं तर एक तर आमचं मित्रत्वाचे संबंध पहिले, आमदार साहेब नंतर आणि मित्र, या हिशोबानं आम्हाला तर त्यांना कधीच अडचण नाही आयोजित.
हा. हा.
जे काम सांगितलं त्यांनी ते त्वरित करून दिलं.
हा. अच्छा.
आतापर्यंत आमच्या गावामध्ये, मी तर म्हणतो आमच्या सरकारमध्ये सगळ्यात जास्त पैसा आमदार साहेबांना आमचे सन्मान मेंटेन करून ते आम्ही करून घेतलेलं आहे.
हा. अच्छा. अच्छा. त्या माध्यमातून ग्रामविकास एकंदरीत केला.
हा, खूप खूप.
आता वैयक्तिक लेवलला आपण म्हटलं तर कशा पद्धतीने तुम्हाला आमदार साहेबांसंदर्भात एखादी आठवण सांगता येईल?
आमदार साहेबाच्या कंटिन्यू आठवणी असतात. कधी आले तर गावामध्ये हसत खेळत सगळे आमचे कार्यक्रम असतात.
अच्छा.
आठवणी तर खूप आठवणी आहेत, सांगाय का.
अच्छा. एकंदरीत आदरणीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांचं व्यक्तिमत्व आणि विकासात्मक कामाच्या दृष्टीनं, ग्रामविकासाच्या दृष्टीने केलेलं सहकार्य आणि तुमच्या गावाचा विकास तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून उलगडला. तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.